सध्या औरंगजेबावरून राज्याचं वातावरण चांगलंच तापलेलं असताना नागपुरात महाल परिसरात रात्री आठच्या सुमारात मोठा राडा झाला. त्यामध्ये दोन गटांमध्ये दगडफेक करण्यात आली, तसेच गाड्यांचीही जाळपोळ करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तिथे दाखल झाले. त्यांनी अश्रुकांड्यांचा वापर करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु जमावाने पोलिसांवरच दगडफेक करून त्यांच्या गाड्या पेटवून दिल्या. यामुळे नागपुरातील वातावरण चांगलंच पेटलेलं दिसून येते. पोलीस कर्मचाऱ्यांमधील जखमींमध्ये डी सी पी तसेच चार पोलीस कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. आता नेमकं घडलं काय याची सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी केदार आणि आपण पाहत आहात Research marathi. मिळालेल्या माहितीनुसार संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान एक विशेष गट शिवाजी चौक येथे येऊन पोहोचला. विश्व हिंदू परिषदेच्या दुपारच्या आंदोलनाबद्दल त्यांचा रोष होता. एका गटाने केलेली घोषणाबाजी त्याला प्रत्युत्तर म्हणून दुसऱ्या गटानेही घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. त्यानंतर पोलिसांनी तेथे धाव घेत दोन्ही घोषणाबाजी करणाऱ्या गटांना वेगवेगळे केलं आणि सर्वांना चिटणीस पार्कपर्यंत मागे ढकलत नेलं. त्यानंतर दोन्ही गटात तुफान राडा झाला. दगडफेक देखील झाली. या दगडफेकीमध्ये अनेकांच्या गाड्या फोडण्यात आल्या आणि जाळण्यात देखील आल्या. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी तेथे धाव घेतला, परंतु त्यांच्यावरही दगडफेक करण्यात आले. तसेच काही नागरिक हे देखील जखमी झालेले आहेत. पोलिसांनी जमावावर अश्रुधुरांच्या कांड्या देखील सोडल्या आणि पंचावन्नहून अधिक लोकांना ताब्यात घेतलंय. जमावाला फांगवण्यासाठी पोलिसांचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. तसेच दंगा पथकालाही बोलवण्यात आले आहे. अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की आंदोलकांमध्ये पुतळ्यासमोर एक धार्मिक पुस्तक जाळल्याची अफवा पसरली, त्यामुळे दोन्ही बाजूंनी दगडफेक चालू झाली. यामध्ये अनेक वाहनांची तोडफोड देखील झाली. तसेच दोन जे सी बी देखील पेटवून देण्यात आले. नागपुरातील डी सी पी अर्चित चांडक म्हणाले की गैरसमजातून ही घटना घडली. परिस्थिती आता आमच्या नियंत्रणात आहे. तरीही कोणी घराबाहेर निघू नये आणि दगडफेक करू नये. काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झालेत आणि माझ्या पायालाही लागलेला आहे. नागपुरामधील दंगलीनंतर मुंबईमध्ये सुरक्षा वाढवण्यात आली आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री उशिरा प्रदेश भाजप अध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठक घेतली. यानंतर बावनकुळे नागपूरला रवाना झाले. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा घटनेचा अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे. बावनकुळे हे नागपूरचे पालकमंत्री असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाचे आमदार आहेत. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबाच्या थडग्यावरील सुरक्षा वाढवण्यात आली आहे. एस पी म्हणाले की जिल्ह्यात एक कंपनी आणि एस आर पी एफच्या दोन प्लाटून तैनात करण्यात आले आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरकरांना शांतता राखण्याचे आवाहन दिले आहे. तसेच नागपुरात असे प्रकार घडणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. नागपूरकरांनी प्रशासनाला सहकार्य करून शांत राहावे असे ते म्हणाले. सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपली सातत्याने पोलीस प्रशासनाच्या संपर्कात असून त्यांना नागरिकांनी सहकार्य करावे. नागपूर हे शांतताप्रिय आणि एकमेकांना सुखदुःखात सहभागी होणारं शहर आहे. नागपूरची कायमची परंपरा हीच राहिली आहे. अशा वेळी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि प्रशासनाला सहकार्य करा, असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. आता या प्रकारामध्ये पुढे काय घडते त्याच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील माहितीसाठी पाहत रहा Research marathi.